नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सलग 3 वर्षे बीपीची गोळी ज्या 50 वर्ष वयाच्या आजीने घेतली होती त्यांची बीपीची गोळी कायमची बंद करणारा अत्यंत साधा उपाय. छातीमध्ये धडधडणं, अकारण भीती वाटणं, शरीरामधील उष्णता बाहेर काढून शरीर थंड करणारा, त्याचबरोबर शरीरावर व्रण असतील, जुन्या खुणा असतील, त्वचारोगाचे डाग असतील तर ते पूर्णपणे दूर करणारा, त्याचबरोबर galfugi हा जो व्हायरल इन्फेक्शनचा प्रकार सध्या खूप जोरात सुरू आहे तो गालफुगीचा प्रकारसुद्धा पूर्णपणे निघून जाईल. आतडीचे आजार असतील, कोलायटिस किंवा मोठ्या atadila suj असेल, उदरसूल असेल तर ते सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. गलगंड, गलमाळा जे व्हायरल इन्फेक्शनचे प्रकार आहेत ते सुद्धा तुम्हाला कधी होणार नाहीत. त्याचबरोबर kestode किंवा बेंड होत असतील शरीरावर, kestode होत असेल तर तो सुद्धा या औषधीनं पूर्णपणे निघून जाईल. त्याचबरोबर रक्त शुद्ध नसेल, तुमच्या रक्तामध्ये अशुद्धी झालेली असेल तर ती रक्त शुद्ध करण्याचं कामसुद्धा हा उपाय करणार आहे. एवढंच नाही तर या उपायाने पुरुषत्व देखील टिकून राहण्यास मदत होते. सर्वांसाठी हा अत्यंत परिणामकारक उपाय आहे. करायलाही खूप सोपा आहे, अगदी तुमच्या सर्वांच्या जवळच आहे. सांगितलेल्या पद्धतीनं हा उपाय करा आणि 100% तुम्हाला रिझल्ट त्याचा मिळणार आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 2 गोष्टी लागणार आहेत. ही जे पानं दिसत आहेत तुम्हाला, ही आहेत पिंपळाची पानं. पिंपळ हा वृक्ष तुम्हाला कुठेही सहजरित्या उपलब्ध होतो. शहरामध्ये, खेड्यामध्ये, अगदी भिंतीवर सुद्धा हे उगवलेलं असते पिंपळाची झाडं. तरी पिंपळाची 2 पानं आपल्याला लागणार आहेत. आणि दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे तांब्याचं भांडं. तांब्याचं भांडं या उपायासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर ही जी पिंपळाची पानं असतात, ही पिंपळाची पानं हृदयरोगासाठी अत्यंत महत्त्वाची असतात. 2 पानं आपल्याला वापरायची एक वेळेच्या उपायासाठी. तर ही पानं आणायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. संध्याकाळी आपल्याला एक ग्लासभर पाणी तांब्याच्या भांड्यामध्ये वतायचं आहे आणि त्यामध्ये ही जी पिंपळाची पानं आहेत, ही पिंपळाचे पानाचे देठ काढून टाकायचे आहेत आणि पिंपळाचे पान आपण असं थोडं थोडं त्याचे तुकडे करून हातानेच, कुटायचं वगैरे नाही, हातानेच तोडायचं आहे, हातानेच त्याचे तुकडे करून छोटे छोटे तुकडे करून त्या पाण्यामध्ये रात्रभर भिजत घालायचे. या पिंपळाच्या पानाचे आयुर्वेदिक गुणधर्म प्लस तांब्याच्या भांड्यामध्ये जे कॉपर चार्ज वॉटर म्हणतो आपण, त्या दोन्हीचा एकत्रित आयुर्वेदिक परिणाम इतका जबरदस्त याचा होतो की छातीमध्ये जोरदार धडकणं, अकारण भीती वाटणं यासाठी आमच्याकडे एक आजी आल्या होत्या, 50 वर्षाच्या वर वय होतं, सलग 3 वर्षापासून गोळी घेत होत्या आणि हा साधा उपाय त्यांनी केला. 21 दिवसामध्ये त्यांची पूर्णपणे बीपीची गोळी बंद झालेली आहे. छातीमध्ये धडधड करणं, अकारण भीती वाटणं या गोष्टी त्यांच्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. तुम्हीही करून बघा, तुमचीही बीपीची गोळी बंद होण्यासाठी याची मदत होईल. तर या पद्धतीनं पाण्यामध्ये रात्रीच्याला 2 पानं आपल्याला भिजत घालायचे, रात्रभर तसंच ठेवायचे. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आहे, त्याच्यातले पानं वेगळे करायचे आहेत, त्याला कुटायचं वगैरे नाही. बरेच जण असं विचारतात, सर एक चमच्याभर रस काढून आम्ही त्याच्यात टाकला तर, असं बिलकुल करायचं नाही. सांगितलेल्या पद्धतीनंच उपाय करायचा. आयुर्वेदाची खासियत अशी असते की ज्या पद्धतीनं आपण उपाय करायला पाहिजे त्याच पद्धतीनं जर केला तर त्याचा फायदा होत असतो.
तांब्याच्या भांड्यामध्ये तांब्याचं जे पाणी तयार होतं म्हणजे कॉपर चार्ज जे वॉटर असतं त्याचा आणि या पिंपळाच्या आयुर्वेदिक गुणधर्मीचा एकत्रित परिणाम याच्यावर होतो. हे औषध तुम्हाला सकाळी उपाशी पोटी घ्यायचं आहे. ज्यांना बीपीशी संबंधित समस्या आहे त्यांनी 21 दिवस सलग न चुकता घ्यायचं आहे. ज्यांना kestode सतत होतात, galfugi झालेले आहे, गलगंड झालेले आहेत किंवा उष्णता खूप शरीरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आहे किंवा शरीरावर व्रण आहेत म्हणजे त्वचारोग झालेला असेल, जांघेमध्ये वगैरे काळे डाग पडलेले असतात, तर असे डाग असतील तर 11 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि बाकी तुम्ही 21 दिवस जरी हा उपाय केला तरी याचे शरीराला फायदेच आहेत. सलग 21 दिवस करा, संध्याकाळी भिजत घालायचं, सकाळी गाळून घ्यायचं आणि उपाशीपोटी प्यायचं. त्याच्यानंतर अर्ध्या तासाचा जेवणामध्ये गॅप ठेवा, औषधीला काम करू द्या. 21 दिवसामध्ये तुमच्या सर्व समस्या ज्या गोळ्यांनी बऱ्या होत नाहीत त्या समस्या या साध्या औषधीने बऱ्या होतात. तुम्ही करून बघा, तुम्हाला कसा रिझल्ट मिळाला ते तुम्ही मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.